Sainath multi-state देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या 75% कर्ज, तेही 5 वर्ष मुदतीने.
साईनाथ मल्टीस्टेट, फोन 8349505120.
शिवाजी विद्यापीठ असंच नाव राहावं याकरिता शिवप्रेमी संघटनांच्या वतीने कुलगुरूंना निवेदन. शिवाजी विद्यापीठाचं नामविस्तार करा अशी मागणी अनेक संघटनांकडून सध्या होत आहे. कोल्हापूर येथे 1962 साली स्थापन झालेल्या विद्यापीठाचे नाव तत्कालीन मातब्बर राजकीय पुढाऱ्यांनी आणि समाजसुधारकांनी खूप विचारपूर्वक शिवाजी विद्यापीठ असे ठेवले. भविष्यात शिवाजी महाराजांच्या नावाचे लघुरूप होऊ नये, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे CST असा शॉर्ट फॉर्म झाला. याकरता खूप चर्चेअंती शिवाजी विद्यापीठ हे नाव विद्यापीठाला देण्यात आलं. पण काही संघटनांकडून शिवाजी विद्यापीठाचे नाव हे छत्रपती शिवाजी विद्यापीठ असं करावं यासाठी अनेक संघटनांकडून मोर्चे तसेच मागणी करण्यात येत आहे. परंतु शिवप्रेमींकडून आज शिवाजी विद्यापीठाच्या नावात बदल न करता हे आहे तेच ठेवावे या मागणीसाठी शिवप्रेमींकडून शिवाजी विद्यापीठ परिसरात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
शिवाजी विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ, शिवाजी विद्यापीठ.
यावेळी शिवाजी विद्यापीठाचे नाव असंच राहावं याकरता शिवप्रेमी संघटनांच्या वतीने कुलगुरूंना निवेदन देण्यात आलं. यावेळी उपस्थित विजय देवणे, RK Pawar, Sachin Pawar, Bhaiya Mane, Chetan Narke, Satishchandra Kamble, Vasantrao Mulik, Sandeep Desai, Bharti Pawar, Babasaheb Patil Asurlekar, Mayur Patil यांच्यासह शिवप्रेमी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.